नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात भगवान शंकरांना कोणत्या गोष्टींचे समर्पण केल्याने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा महादेव पूर्ण करतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यात शंकराच्या मंदिरात शिवलिंगावर दूध वाहताना अनेक भक्त दिसतात. मात्र भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी खालीलपैकी कोणतीही एक वस्तू अर्पण केली तर भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. पहिला आहे, शिवाला प्रसन्न करण्यासाठी काय करावे? शिवभक्तांसाठी श्रावण हा महिना खास असतो. महिनाभर भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होतात असे मानले जाते. चातुर्मासात विष्णू भगवान विश्रांती घेत असल्याने श्रावणात शिवदेवता सृष्टीवर कृपा करत असते असे मानले जाते. दर सोमवार शिवलिंगाची पूजा अर्चा करण्यात भक्त तल्लीन होतात. शिवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्हीही या गोष्टींचा आधार घेऊ शकतात. तर मंडळी, श्रावणाचा महिना भगवान शिवाला समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिव यांना वर म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. श्रावण महिन्यात भगवान शिव आणि माता पार्वतीची उपासना केल्याने सर्व त्रास दूर होतात आणि इच्छित परिणाम प्राप्त होतात. शास्त्रानुसार शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही खालील वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू रोज शिवलिंगावर अर्पण करावे असे सांगण्यात येते. पहिला आहे शमीपत्रे. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान शिवाला शमीपत्र खूप आवडते. अशा स्थितीत पूजेच्या वेळी शंकराला शमीची पाने अर्पण केल्याने तो लवकर प्रसन्न होतो. असे मानले जाते की शिवलिंगावर शमीची पाने अर्पण केल्याने शनिदेवाचा कोपसुद्धा टळतो. तुम्ही कर्क, वृश्चिक, कुंभ, मकर किंवा मीन राशीचे असाल तर शिवलिंगावर शमीची पाने अवश्य अर्पण करा. यामुळे व्यक्तीवरील साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव कमी होतो अशी मान्यता आहे. नंतर आहे बेलाची पाने. बेलपत्र भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार बेलपत्राच्या झाडाची उत्पत्ती माता पार्वतीच्या घामापासून झाली आहे असे म्हटले जाते. मंदार पर्वतावरील माता पार्वतीच्या घामापासून बेलपत्राची उत्पत्ती झाल्याचे मानले जाते. त्यामुळे पूजेच्या वेळी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असेही मानले जाते. नंतर आहे काळे तीळ. शास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिदेवाच्या वाईट प्रभावापासून लवकर आराम मिळतो. शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यामुळे शनीच्या साडेसातीमुळे त्रास होत असेल तर श्रावणात शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावेत, यामुळे त्रास कमी होतो अशी मान्यता आहे. नंतर हिरवे मूग. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही श्रावण महिन्यात शिवपूजेच्या वेळी हिरवे मूग देखील वापरू शकता.
तुमची इच्छा असेल तर 108 मूग दुवा आणि शिवलिंगाला अर्पण करा. यामुळे तुमची प्रत्येक इच्छा लवकरच पूर्ण होईल अशी मान्यता आहे. नंतर आहे अक्षता. भगवान शंकराच्या पूजेत अक्षताचा वापर केला जातो. असे मानले जाते की शिवलिंगावर अक्षत अर्पण केल्याने व्यक्तीचे धन वाढते. मात्र अक्षता अर्पण करताना भाताचे दाणे किंवा तांदळाचे दाणे तुटले जाऊ नयेत याकडे लक्ष ठेवावे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो अशी मान्यता आहे. नंतर कानेरीचे फूल. कनेरचे फूलही भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात पूजेच्या वेळी शिवलिंगावर कनेरचे फूलही अर्पण करता येते. तुम्हाला लवकरच शुभ परिणाम याचे मिळतात अशी मान्यता आहे. नंतर आहे गंगेचे पाणी. जलाभिषेक करूनही भगवान शंकरांना प्रसन्न आपल्याला करता येते अशी मान्यता आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही फक्त गंगाजल किंवा अगदी आपल्या साध्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करू शकता. असे मानले जाते की गंगाजलाने अभिषेक केल्यावरही भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.